तर याच कार्यक्रमाच्या दरम्यान Nilesh muni यांनी थेट महानगरपालिका निवडणुका लढवण्याचीच घोषणा केली आहे. Nilesh muni यांनी शांतिदूत जनकल्याण पक्षाची घोषणा देखील केली. यासोबतच या मुनींनी मारवाडी आणि गुजराती लोकांनी एकत्र यावं असं आवाहन सुद्धा केलेलं आहे. तर कबुतरांमुळे महायुतीचं सरकार जाईल असा इशारा देखील या Jain muni यांनी दिलाय.
और हमारी जो पार्टी अभी Shantidoot janakalyan party की आज मैं घोषणा करता हूं. जितने भी 36 कौम होंगे, जेवढे पण मारवाडी असेल तेवढे पण गुजराती असेल, सर्व एक होऊन आमचे नगरपालिकामध्ये आम्ही आमचे वाघ उभे करू. ठीक है. कबूतर खाने बंद किए, अब उनका क्या हाल होगा? कांदे के चक्कर में कांग्रेस गई थी, मुर्गी के चक्कर में शिवसेना, अभी कबूतर के चक्कर में कौन कौन सी पार्टी जाएगी भगवान जाने.